काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस. मुंबई हैदराबाद एक्सप्रेसवर जेऊर दरम्यान दगडफेक, प्रवाशांचे फुटले डोके. मुंबई हैदराबाद एक्सप्रेसमध्ये केम जेऊर दरम्यान भाळवणीजवळ प्रवाशांवरती दगडफेक झाल्याची माहिती समोर आली आहे. अज्ञातांनी दगडफेक करून दोन प्रवाशांना गंभीर जखमी केल्याची माहिती समोर आली आहे. प्रवाशांवरती उपचार करण्यासाठी सध्या ही गाडी कुर्डुवाडी रेल्वे स्टेशनवर थांबवण्यात आली असून त्यांच्यावरती प्राथमिक उपचार करण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. नेमकं दगडफेक कुणी केलं हे समजू शकलं नाही. मात्र या प्रकरणात रेल्वेत असलेल्या सुरक्षा रक्षकांनी रेल्वेतील प्रवाशांना आधी सांगितलं होतं की खिडक्या बंद ठेवा. मात्र काही प्रवाशांनी खिडक्या उघडे ठेवल्यानं दगडफेक झाल्यानंतर थेट दोन प्रवाशांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर आली आहे.